कृषि विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड आयोजित विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीस संपन्न. याप्रसंगी मार्गदर्शन करताना शेतकरी बांधवांनी पेरणी योग्य पाऊस झाल्यानंतरच पेरणी करावी व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी विकसित विविध पिकांच्या वाणाचा व तंत्रज्ञानाचा अवलंब करावा. तसेच कृषि विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेडच्या विविध प्रशिक्षण व मार्गदर्शनाचा लाभ घेऊन खरीप हंगामाचं नियोजन करावं असं आवाहन वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे संशोधन संचालक डॉक्टर खिजर बेग यांनी सिरंजिनी तालुका हिमायतनगर इथं आयोजित विकसित कृषी संकल्प अभियान अंतर्गत शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करताना सांगितले. याप्रसंगी भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे डॉक्टर कार्तिकेयन आणि डॉक्टर डी बासू यांची सुद्धा प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच नांदेड येथील शासकीय कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर नरेश जायवार, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेडचे वरिष्ठ शास्त्रज्ञ व प्रमुख डॉक्टर देविकांत देशमुख, डॉक्टर महेश अंबोरे, हिमायतनगरचे तालुका कृषी अधिकारी श्री बालाप्रसाद बांधेल, सरपंच करेवाड, कृषी पर्यवेक्षक वानखेडे, सहाय्यक कृषी अधिकारी नंदनवार, आत्माचे बीटीएम आनंद बोईनवड, सुदर्शन घुमनवाड, कृषी पर्यवेक्षक काळे, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेडचे संगम जाधव व संतोष वाघमारे, इफकोचे प्रतिनिधी अतुल जाधव, उत्पादक कंपनीचे अतुल टाकळे तसेच हिमायतनगर तालुका व परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी अतुल टाकळे, लगळू तालुका भोकर येथील शेतकरी उत्पादक कंपनीचे सदस्य यांनी सुद्धा शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व ड्रोन फवारणीचे प्रात्यक्षिक दिले. D S P news live Nanded प्रतिनिधी गंगाधर कदम.
आणि गंधक हे चार प्रमुख घटक आहे आणि आपल्या जमिनीमध्ये पालाश मोठ्या प्रमाणात आहे, परंतु कित्येक वर्षापासून आपण दरवर्षी पालाशचा वापर करायला, म्हणजे लाखो करोडो रुपये आपण त्याच्यामध्ये खर्च केले जे आपल्याला गरज नव्हती आणि पिकाला जे गरज होती सूक्ष्म अन्नद्रव्य त्याची जर वापर करायचा होते आपण केलं नाही, त्याच्यामुळे पाहिजे तशी आपल्याला उत्पादकता भेटी भेटत नाही. तर सर्वप्रथम जसं यांनी सांगितलं की आपल्या जमिनीचं आपण अनालिसिस करून घ्यावं, त्यासाठी केव्हीकेवाले करून देतात किंवा परभणी कृषी विद्यापीठात जरी तुम्ही सॅम्पल पाठवलं तर तुमची तुमची सॉईल हेल्थ कार्ड ते आम्ही तयार करून देऊ. कोणतं तुम्हाला खत लागणार आहे, कोणत्या खताचा वापर जास्त करावा, कोणता करू नये, त्याच्यामुळे काय एक तर तुमच्या खर्चात बचत बचत होईल आणि उत्पादन वाढेल. आणि एक उदाहरण देतो तुम्हाला की मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचं सर्वात जास्त क्षेत्र मध्य प्रदेशमध्ये होता याच्या आधी, आणि कित्येक वर्षापासून सोयाबीनचं उगम मध्य प्रदेशमध्ये झालेला आहे. परंतु कालांतराने असं झालं की जे शेतकरी बारा चौदा पंधरा क्विंटल प्रति एकर उत्पादन घेत होते, हळूहळू.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.